नमस्कार विद्यार्थी व पालक मित्रांनो, CAREER MAKING GUIDANCE YouTube चॅनलमध्ये आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांचे हार्दिक स्वागत. आज आपल्याला एक महत्त्वाचा अपडेट देण्यासाठी आलो आहे, ते म्हणजे NEET N T A N T A National Testing Agency दोन हजार पंचवीसची नीटची यू जीची परीक्षाच्या संदर्भामध्ये नीटच्या वेबसाईटवरती आपल्याला एन टी एने सॅम्पल क्वेश्चन पेपरचा सेट आपल्याला अपलोड करून ठेवलेले आहेत. त्याच्यासाठी आपण सर्वांनी ट्राय करायचं आहे. बऱ्याच वेळा आता सध्याच्या मितीला राहिलेल्या साठ ते पासष्ट दिवसामध्ये विद्यार्थी आणि पालकांमध्ये नीटच्या परीक्षेच्या मार्चमध्ये एप्रिल मे चार मे दोन हजार पंचवीस रोजी होणाऱ्या एक्झामला जे काही कशा प्रकारचे एक्झाम होऊ शकतात त्या संदर्भातल्या काही विद्यार्थ्यांमध्ये संभ्रमावस्था आहे. त्यासाठी वेबसाईटवरती मॉक टेस्ट अपलोड केलेले आहेत. ते लॉग इन करून तुम्ही क्वेश्चन पेपर्स तुम्ही वरती डाउनलोड करा. तुम्हाला एकशे ऐंशी प्रश्न आणि एकशे ऐंशी मिनिटाचा वेळ दिला जातो. ऑनलाईन स्वरूपामध्ये तुम्हाला ते सगळे क्वेश्चन पेपर सोडवता येतात. सर्व महाराष्ट्रातील विद्यार्थ्यांनी हा जो एन टी एचा दिलेल्या वेब वेबसाईटवरती दिलेले जे क्वेश्चन पेपरचे सॅम्पल आहेत त्या सॅम्पल केस पेपर्स तुम सॅम्पल एन टी एचे क्वेश्चन पेपर्स अवश्य ट्राय करा. तुम्हाला एक जनरल आयडिया येईल की कोणत्या टॉपिकवरती एन टी ए कॉन्सन्ट्रेट करत आहे. त्याचबरोबर हे जे मॉक टेस्ट आहेत ते N C R T base आहेत किंबहुना आउट ऑफ सिलेबस आहेत, या संदर्भात पण आयडिया तुम्हाला येऊ शकते. एकंदरीत एन टी ए ज्या टॉपिककडे कॉन्सन्ट्रेशन करणार आहे त्या संदर्भातल्या काही गोष्टी पण आपल्याला आयडिया येऊ शकते. त्याचबरोबर आपल्याला एन टी एचे पेपर सोडवल्यानंतर थोडासा कॉन्फिडन्स लूज होण्याची शक्यता आहे, कारण मॉक टेस्टमध्ये ज्या ज्या टेस्ट म्हणजे ज्या ज्या क्वेश्चन पेपर ज्या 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 चॅप्टर्सवरती क्वेश कोणत्या किती क्वेश्चन्स यायला पाहिजे, जो वेटेज वाईज क्वेश्चन पेपर्सनुसार मॉक टेस्ट बनवले गेलेले आहेत. बऱ्यापैकी तुम्हाला टॉप टॉपिक वाईज असतील किंवा चॅप्टर वाईज असणाऱ्या क्वेश्चन पेपरच्या सोडवत असताना अशा प्रकारच्या मॉक टेस्ट ज्यावेळेस तुम्ही सॉल्व करायला जाता त्यावेळेस तुम्हाला स्कोरिंग थोडं कमी होताना दिसेल सुरुवातीला, पण ह्या टेस्ट पेपर जर पुढच्या काही काळामध्ये आपण ट्राय करत गेलो तर शंभर टक्के तुमच्या एक्झामची तयारी चांगल्या पद्धतीने होऊ शकते. वास्तविक एन टी एच्या क्वेश्चन पेपर सोडवण्यामुळे एन टी एचा कशाकडे रोख आहे त्याचा जनरल आयडिया तुम्हाला येऊ शकते. तुम्ही सर्वजण सगळे जरी पेपर्स नाही सोडवण्याचा प्रयत्न केला तर कमीत कमी एक दोन पाच दहा तरी पेपर तुम्ही सोडवण्याचा प्रयत्न करा. शक्यतो एक दोन तरी पेपर ट्राय करा की जेणेकरून एन टी एने जे पब्लिश केलेले पेपर आहेत त्याच्यावरती विद्यार्थ्यांचा जो काही कल आहे तो पण लक्षात येऊ शकतो. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना एन टी एने जे सॅम्पल पेपर वेबसाईटवरती दिलेले आहेत त्याचा रोख कोणत्या चॅप्टर्सकडे जास्त आहेत, कशा पद्धतीच्या प्रश्नांकडे त्याचा वाटचाल आहे हे पण तुम्हाला आयडिया येऊ शकते. त्यामुळं तुम्हाला क्वेश्चन पेपर्स च्या परीक्षेला, तुमच्या नीटच्या दोन हजार पंचवीसच्या परीक्षेसाठी तयारीसाठी एक उत्तम पर्याय असू शकतो. आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना <clears throat> या संदर्भात काही क्वेरी असतील तर तुम्ही आपल्या कमेंट बॉक्समध्ये टाकून विचारू शकता. त्याचबरोबर फॉर्म भरण्याच्या संदर्भात किंबहुना अभ्यासासंदर्भात कोणत्या टॉपिकवरती आपल्याला आपल्याला व्हिडिओ पाहिजे त्या संदर्भातलं जरी तुम्ही टाकण्याचा प्रयत्न केला तर आपण शंभर टक्के त्यावरती व्हिडिओ बनवण्याचा प्रयत्न करू. एवढंच या निमित्तानं सांगून आपल्या सर्व विद्यार्थी आणि पालकांना आपल्या वेब्स एन टी एच्या वेबसाईटवर जाऊन एखादा किंवा दोन, चार, पाच तरी जे काही सॅम्पल क्वेश्चन पेपर सेट आहेत ते तुम्ही सॉल्व्ह करून घ्या आणि तुमच्या तयारीचा एक टप्पा तुम्ही पूर्ण करा. एवढंच या निमित्तानं सांगून आजचा हा व्हिडिओ संपूया. जय हिंद, जय महाराष्ट्र.